नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना उत्सुकता आहे ती म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता. तर एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता कधी व कोणत्या तारखेला मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एप्रिल महिन्याचा शेवटची तारीख जी आहे तीस एप्रिल, तर त्या तारखेदिवशी हा अक्षय तृतीया दिवशी हा एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. तर लाभार्थी महिलांच्या खात्यात हा तीस एप्रिल रोजी जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागले आहे. मागील हप्त्यात लाभार्थींची संख्या वाढली होती. तसेच सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुतीने आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकषही लावलेले आहे. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. याबाबत महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एक्सवर पोस्ट करत म्हटले होते की ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होतो. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या नियमितपणे बदलत असते. सध्या सुमारे एक पॉईंट वीस लाख महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या योजनेतून बाद झाल्या आहेत. त्याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्यात स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतात की ज्यामध्ये एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिल रोजी मिळणार आहे.
अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. तर आता एप्रिल महिन्याच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित होत आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. यंदा किती लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि कोणत्या तारखेला मिळणार याविषयी महत्त्वपूर्ण अशी अपडेट बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.